राम राम शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत सोयाबीनवरील दुसऱ्या फवारणीबद्दल. तर मित्रांनो, आपण ह्या फवारणीला दोन भागात डिव्हाइड करणार आहोत. तर त्यात एक फवारणी ही जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी आणि दुसरी ही कीड आणि रोगांसाठी. दोन भागात ह्याच्यासाठीच की आपण हे सर्वच्या सर्व औषधे जर एकत्रित मिसळवले तर त्याने आपले द्रावण हे फुटू शकते आणि आपल्याला चांगले रिझल्ट पण पाहायला मिळणार नाहीत. म्हणून आपण या फवारणीला दोन भागात डिव्हाइड करणार आहोत. मान्य आहे की आपली मेहनत आणि खर्च हा वाढणार आहे, पण विश्वास ठेवा, याचे रिझल्ट आपल्याला एकदम जबरदस्त पाहायला मिळणार आहेत. तर त्यात पहिल्या फवारणीत आपल्याला एक वॉटर सोल्युबल खत घ्यायचं आहे. त्यात आपण 13-40-13 किंवा 0-52-34 किंवा महाधनचा एक नवीन आलेला आहे जो की फ्लावरिंग स्पेशल म्हणून, ज्यात नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम आणि सल्फर हे तीनही घटक आहेत, तर ते घेऊ शकता. आणि दुसरा घटक आपल्याला चिलिटेड मायक्रोन्यूट्रंट घ्यायचे आहेत आणि तिसरा घटक आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे बोरॉन किंवा सल्फर. कोणतंही घेऊ शकता, दोन्ही पण बेस्ट काम करतात. पण जर तुम्ही महाधनचे फ्लावरिंग स्पेशल घेतले असेल तर सल्फर घ्यायचे नाही. 5234 किंवा 13-40-13 जर घेतले असेल तर मात्र फवारणीसाठी वापरता येणारे सल्फर नक्की घ्या. आणि आता आपल्याला चौथा घटक घ्यायचा आहे तो म्हणजे BASF कंपनीचे लिहोसिन. हे कशासाठी? तर ते आपल्याला सोयाबीनची व्हेजिटेटिव्ह वाढ थांबवून रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ वाढवण्यासाठी. यात एक गोष्ट महत्त्वाची अशी की जर तुमचे सोयाबीन हे 35 दिवसांचे असेल आणि हाईट ही 2 फुटाच्या वर असेल तरच ह्या लिहोसिनचा वापर करा, अन्यथा करू नका. मित्रांनो, ही झाली पहिली फवारणी, ही भरपूर प्रमाणात फुलधारणा होण्यासाठी. आणि आता आपण ही फवारणी केल्यानंतर 5 ते 7 दिवसांनी कीड आणि रोगांसाठी फवारणी करायची आहे. तर त्यात आपल्याला पहिला घटक म्हणजेच कीटकनाशक घ्यायचे, ते म्हणजे कोरायजन. मित्रांनो, कोरायजनचाच वापर करा, कारण ह्याने आपल्याला सर्वच प्रकारच्या अळ्यांपासून संरक्षण मिळते, ते पण दीर्घकाळापर्यंत. मान्य आहे महाग आहे, पण फायदा पण नक्कीच देणारे आहे. आणि कोरायजनसोबत आपल्याला घ्यायचे आहे ते म्हणजे एक बुरशीनाशक, त्याचं नाव आहे टाटा कॉन्टॉफ प्लस, जे की ब्लाईटवर खूप चांगल्या प्रमाणे काम करते. तर मित्रांनो, ही झाली सोयाबीनच्या दुसऱ्या फवारणीबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.